ऊस तोडणी कामगाराची बैलजोडी व बैलगाडी चोरून नेणाऱ्या चोरट्याला स्थानिक नागरिकांनी धाडस दाखवून पकडून नारायणगाव पोलिसांच्या हवाली केले असल्याची माहिती नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे यांनी झंझावात न्यूजला दिली. याबाबत अधिक माहिती अशी की, नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील पुणे नाशिक महामार्गावर खडकवाडी चौक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे ऊस तोडीकरता राहण्यास आलेले युवराज पंडित सोनवणे, वय बावीस वर्ष, सध्या राहणार खडकवाडी चौक, नारायणगाव बायपास, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, मूळ राहणार धसाना, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक हे ऊस तोडणीकरता वापरत असलेली बैलजोडी व लोखंडी चाका असलेली खटारगाडी वस्तीजवळ उभी केली असता सुनील चिमाजी पथवे, वय वीस वर्ष, मुक्काम पांगरी, पोस्ट पिंपळगाव कोतुळ, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर याने चोरून घेऊन जात असताना स्थानिक नागरिकांनी त्याला पकडले व नारायणगाव पोलिसांना संपर्क केला. त्यानंतर पोलीस स्टाफने सदर ठिकाणी जाऊन आरोपी व मुद्देमाल ताब्यात घेऊन मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यानंतर यातील आरोपी सुनील चिमाजी पथवे याच्या विरुद्ध नारायणगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपीकडून पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सपांगे यांचे मार्गदर्शनाखाली हवालदार तळपाडे करीत आहेत.